नवीन नवीन शेती विषयातल्या गोष्टी कळल्या पाहिजे. जे युवा शेतकरी आहेत त्यांना नवीन तंत्रज्ञान कळलं पाहिजे. जे छोट्या मोठ्या कंपन्या असतील, जे आपल्यातल्याच काही लोकांनी नाही तर युवा वर्गाने सुरू केल्या असतील, त्यांच्याबद्दलची माहिती ही लोकांपर्यंत जावी या हेतूतून अशा प्रकारचे कार्यक्रम घेतले जातात. इथं गायी असतील, घोडे असतील, म्हशी असतील, विविध जनावरं असतील, त्याचं एक्झिबिशन घेतलं जातं. आणि मग अशा पद्धतीने हा कार्यक्रम जेव्हा इथं होतो तर इथल्या असणाऱ्या लोकांना त्याचा फायदा झाल्याशिवाय राहत नाही. पण गेल्या वर्षापर्यंत हा कार्यक्रम इथं घेत असताना अनेक लोकांची मदत होत होती. परवानगी घेण्यासाठी कुठलीही अडचण तिथे येत नव्हती. पण मला असं कळतंय, डॉक्टरांच्या काही कार्यकर्त्यांनी आम्हाला सांगितलं की परवानगी देत असताना अनेक अडचणी आम्हाला यंदा सोसाव्या लागल्या. शेतकऱ्याच्या हिताच्या कार्यक्रमाला का अडचणी आणल्या जातात हे आपल्याला कळत नाही. इथं लोक येऊ नयेत यासाठी फोन केले गेले. आपण सर्वजण स्वाभिमानी महाराष्ट्राचे स्वाभिमानी नागरिक आहात. तुम्हाला फोन केलं येऊ नका तुम्ही येणार नाही असं होणार का? शेतकरी कोणाचं ऐकत नसतो, शेतकरी त्याचंच ऐकतो जो शेतकऱ्यासाठी मनापासून कार्य करतो, शेतकऱ्याशी लढतो. आणि आदरणीय पवार साहेब आज या देशातले ठराविकच नेत्यांपैकी एक नेता आहे जो कष्टकऱ्यांसाठी लढत असतो. फक्त तुम्हाला सत्तेत जायचं होतं, तुमच्यातले काही नेते सत्तेमध्ये गेले म्हणून आपल्या तालुक्याच्या हिताचा एखादा कार्यक्रम जर होत असेल तर त्याला तुम्ही खोडा घालता, लोकांना फोन फोन करून तिथं थांबवता. अरे तुम्हाला खऱ्या अर्थाने जर फोन करायचेच होते तर जेव्हा आमचा कां-, कांदा उत्पादक शेतकरी अडचणीत आला तेव्हा तुम्हाला फोन करता आले नाही सत्तेतल्या असणाऱ्या लोकांसाठी. जेव्हा आमच्या दूध दूध जेव्हा अडचणीत आलं तेव्हा दुधासाठी आणि दुधाच्या शेतकऱ्यासाठी तुम्हाला फोन करता आले नाही. फक्त शेतकऱ्याला अडचण आली पाहिजे, तुमची राजकीय पोळी भाजता आली पाहिजे, यासाठी एखादा सामाजिक कार्यकर्ता लोकांच्या हितासाठी कार्यक्रम घेत असेल तर तो थांबवणं मात्र तुम्हाला माहिती आहे. हाच तर फरक आहे तुमच्यात आणि आमच्यात. तुम्ही सत्तेसाठी लढता आणि आम्ही लोकांसाठी लढतो.
खरं तर या व्यासपीठावर जे सर्व नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी आहेत हे सुद्धा सत्तेत जाऊ शकले असते. तुमच्यातले काही पदाधिकारी सत्तेत जाऊ शकले असते. मी स्वतः आमदार आज सत्तेत जाऊन माझ्या स्वहिताची कामं मी करून घेतलो असलो, पण आज सत्तेत गेल्यानंतर स्वहितासाठी तुम्हाला जर विचार बदलावा लागत असेल तर आम्ही राजकारणी नंतर, आणि मराठी माणूस हा पहिला आहे आणि मराठी माणूस हे स्वाभिमानी असतात. काही झालं तरी विचाराला गद्दारी नाही. खरं तर काही लोकांची भाषणं ऐकतो, याच्यामध्ये काय म्हणतात, आम्ही विकासासाठी गेलो, आम्ही विकासासाठी गेलो. सहा महिने झाले सत्तेत जाऊन. अजितदादा असतील आणि त्यांच्याबरोबर गेलेले जे सर्व नेते आहेत, एकनाथ शिंदे साहेबांबरोबर गेलेले सर्व नेते, ते फक्त काय म्हणतात, आम्ही विकासासाठी गेलो, विकासासाठी गेलो. जेव्हा तुम्ही शेतकऱ्याबरोबर होता, युवांबरोबर होता, सामान्य लोकांबरोबर होता, आदरणीय पवार साहेबांबरोबर होता, तेव्हा जेव्हा दुधाचे भाव पडायचे तेव्हा तुम्ही फडणवीस साहेबांच्या विरोधात बोलत होता का नव्हता? जेव्हा कांद्याची कांद्याची निर्यात तिथं थांबवली तेव्हा तुम्ही भाजपच्या विरोधात बोलत होता का नव्हता? सोयाबीन असू द्या, कपाशी असू द्या, आमच्या शेतकऱ्याला जेव्हा केव्हा अडचण येत होती तेव्हा मात्र तुम्ही भाजपच्या विरोधात बोलत होता. आणि आज सत्तेत गेल्यानंतर मला हे कळत नाही, आज दुधाचे भाव पडले, आज कांद्याचे भाव पडले, सोयाबीनचे काम भाव पडले, फर्टिलायझरचे रेट वाढले, कपाशीचे भाव पडलेत, मग आता हिंमत का होत नाही तुमची मोदी साहेबांच्या विरोधात बोलायला? का तुम्ही फक्त सत्तेत आहात म्हणून? मग पूर्वी जे तुम्ही शेतकऱ्याच्या बाजूने बोलत होता ते काय नाटक करत होता? आज बरं भाजप बरोबर तुम्ही गेला, तुम्हाला पदं मिळाली, कुणी उपमुख्यमंत्री झालं, कुणी कुठला नेता झालं, कोणाला काय मंडळ मिळालं, म्हणजे स्वतःचं हित जोपासता आलं म्हणजे सगळं झालं आणि लोक वाऱ्यावर सोडून दिली म्हणजे विषय संपला. असं जर तुमच्या मनामध्ये असेल, सत्तेची कितीही मस्ती तुमच्या डोक्यात गेली असली तर ही मस्ती कोण उतरणार? तर हे सामान्य लोकच म्हणजे आमचे शेतकरी कष्टकरी येत्या काळामध्ये उतरल्याशिवाय राहणार नाही. अहो कधी कधी माझ्या डोक्यामध्ये येतं, एकोणीसशे चाळीस सत्तेचाळीसच्या आसपास हे सर्व नेते जर त्यावेळेस असते तर त्यांनी काय म्हणलं असतं? अरे ब्रिटिश सरकार आहे ना, लय मोठी सरकार आहे, लय ताकद आहे त्यांच्या बरोबर, अनेक देशांवर राज्य ब्रिटिश करतात. मग आपल्याला विकास करायचा असेल तर देशातल्या लोकांबरोबर राहणं योग्य नाही, आपल्या ब्रिटिशांबरोबर गेलं पाहिजे असं अजितदादा त्यावेळेस बोलले असते. ह्याला म्हणतात विचार बदलण्याची पद्धत. अहो आज आमचा शेतकरी अडचणीत आहे, आज आमचा युवा अडचणीत आहे, महिला आज अडचणीत आहे. महिलांच्या विरोधात आज अनेक घटना या देशामध्ये वाढत आहे आणि या दुर्दैवाने आपलं राज्य या देशातलं एक नंबरचं राज्य आहे जिथं महिलांच्या विरोधात आज घटना वाढत आहेत. आणि उपमुख्यमंत्री आपले देवेंद्र फडणवीस साहेब काय करतात काय माहित, कुटुंब फोडण्यामध्ये, पार्टी फोडण्यामध्ये ते इतके व्यस्त झालेत की या राज्यामध्ये सामान्य लोकांच्या अडचणीत त्यांना दिसत नाहीत. म्हणून खऱ्या अर्थाने आम्ही आदरणीय पवार साहेबांबरोबर राहण्याचं कारण एकच आहे, नेहमी नेहमी साहेब तुमचा विचार करतात, महाराष्ट्राच्या स्वाभिमानाचा विचार करतात, महाराष्ट्राच्या लोकांचा विचार करतात आणि खऱ्या अर्थाने आज लोकांसाठीच लढण्याची जरूरत आहे. आज शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारासाठी लढण्याची जरूरत आहे. म्हणून आम्ही सर्वजण आज कितीही अडचणी आल्या तरी आम्ही विचाराची गद्दारी करणार नाही, कारण लहानपणीपासून आम्ही एकच गोष्ट शिकलेली आहे की महाराष्ट्रातली लोकां, महाराष्ट्रातला सह्याद्री हा दिल्ली समोर कधीही झुकलेला नाही. काही लोक आमच्या आम्हाला खाजगीत म्हणतात, अरे रोहित तू वेडा आहेस. मी म्हटलं का? अरे तुझ्यावर ही कारवाई होईल, ती कारवाई होईल. मी त्यांना एवढंच सांगतो, अहो ही होईल ती होईल असं का म्हणता? ज्या ज्या काही कारवाई व्हायच्या होत्या सगळ्या कारवाई माझ्यावर झालेल्या आहेत आणि मी काय घाबरत नाही कारवाईच्या बाबतीत. जे कुणी घाबरणारे लोक आहेत, ज्यांना या कारवाईच्या विरोधात लढण्याची हिंमत नाही, असे सर्व लोक आज सत्तेत जाऊन बसलेले आहेत. सत्तेत गेलेल्या पहिल्या दिवसापासून आजपर्यंत ह्या सगळ्यांची भाषणं जर तुम्ही ऐकली तर त्या भाषणामध्ये ते फक्त एवढंच सांगतात की आम्ही पवार साहेबांना का सोडलं, आम्ही पवार साहेबांना का सोडलं. ते कुठेही असं म्हणत नाहीत आम्ही या शेतकऱ्यासाठी काहीतरी व्हावं यासाठी केलं, आम्ही कुठेतरी महाराष्ट्राचा खऱ्या अर्थाने विकास व्हावा यासाठी काहीतरी केलं. हे त्यांना काही पडलं नाही. पण मगाशी एका मुलाने नाही तर कुणीतरी युवाने जे काय सांगितलं ते कदाचित खरं कारण आहे, म्हणून हे सर्व नेते तिथं जाऊन बसलेले आहेत.
म्हणजे लोकांच्या हितासाठी ते गेलेत का स्वतःसाठी गेलेत? स्वतःवर कारवाई होऊ नये म्हणून तुम्ही तिथे जाता आणि इथे येऊन तुम्ही भाषण करता की पवार साहेबांनी आम्हाला काय दिलं. अहो मला तुम्हाला सगळ्यांना विचारायचंय, अहो पवार साहेबांची मुलगी मध्ये सुप्रियाताई जेव्हा काँग्रेस राष्ट्रवादी सत्ता दिल्लीमध्ये होती तेव्हा सुप्रियाताई खासदार होत्या का नव्हत्या? होत्या का नव्हत्या? कोणाची मुलगी? मग त्यावेळेस खासदार होत्या तर मंत्रीपद सुप्रियाताईंना मिळायला पाहिजे होतं का नव्हतं? त्यावेळेस त्यांचं मंत्रीपद कोणाला दिलं तर प्रफुल्ल पटेलांना दिलं. महाराष्ट्रामध्ये सातत्याने पंधरा वर्ष जे नेते आज पवार साहेबांच्या विरोधात बोलतात आम्हाला काय दिलं आम्हाला काय दिलं, हे सर्व नेते मोठे मोठे मंत्री होते. त्यांचं एक एक भाषण तुम्ही सर्वांनी ऐकलं तर साठ साठ ते सत्तर टक्के वेळ ते फक्त साहेबांवर बोलतात. साहेबांनी शेतकऱ्यासाठी हे केलं, साहेबांनी युवांसाठी हे केलं, महिलांसाठी हे केलं, हे धोरण आणलं, ते धोरण आणलं. म्हणजे भाषणामध्ये साठ टक्के तुम्ही साहेबांनी हे केलं ते केलं सांगण्यामध्ये तुम्ही घालवता. निवडून येण्यासाठी साहेब तुम्हाला लागायचे, पद मिळण्यासाठी साहेब तुम्हाला लागायचे, आणि आज तुम्ही अडचणीत आल्यानंतर तुम्ही म्हणता की बीजेपी लय भारी आणि साहेबांनी आम्हाला काय दिलं नाही. हे कदाचित तुमच्या लाभार्थी कार्यकर्त्यांना हे पटू शकेल, पण स्वाभिमानी कार्यकर्त्यांना आणि स्वाभिमानी महाराष्ट्राच्या नागरिकांना हे पटणार नाही. कारण ह्या सगळ्यांना माहिती आहे खरं कारण काय. त्यामुळे मला कशीही धमकी द्या, मला सांगतात बघतोच, मी म्हणतो बघाच. अहो का हे विचार सहज मिळत नाही तो. महात्मा फुले सावित्रीबाई फुलेंनी कष्ट केले, एका विचाराच्या विरोधात त्यांनी लढा लढला, म्हणून आज बहुजन समाजातल्या मुली शिकू शकतात. कर्मवीर अण्णांनी तिथं संघर्ष केला, हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कष्ट केले, छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यावेळेस रयतेचं राज्य यावं यासाठी लढले, अण्णाभाऊ साठे त्यावेळेस सामान्य लोकांच्या बाजूने लढले. अरे हा संघर्ष काय सोपा संघर्ष आहे का? अरे आठशे किलोमीटर चालल्यानंतर एक गोष्ट मला कळाली, आम्ही राजकारणात आहोत, आमचा हा जो संघर्ष आहे ईडी आणि हा कारवाईचा, अरे सामान्य लोक जे संघर्ष करतात जगण्यासाठी त्यांचा संघर्ष आमच्या संघर्षापासून कितीतरी मोठा संघर्ष आहे आणि ह्या लोकांसाठी लढायचं म्हणून आम्ही आज या ठिकाणी आहे. माझ्या मतदारसंघात जातील, माझ्या विरोधात पैसा ओततील, या लोकसभेमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात सत्तेचा वापर, पैशाचा वापर केला जाईल. त्यांना असं वाटतं पैसा मोठा आहे, सत्ता मोठी आहे, दबाव तंत्र मोठं आहे. पण माझं एक सांगणं आहे, जे लहानपणीपासून मी बघितलंय आणि समजून घेतलंय की लोक मोठी असतात आणि लोकांना विश्वासात घेतलं तर या मोठ्या मोठ्या शक्तीला तुम्हाला पाणी पाजता येईल. अहो आज कोण आपल्याबद्दल बोलतंय? या भागामध्ये दुष्काळाची परिस्थिती आहे का नाही? जाहीर झाला का दुष्काळ? झाली का मदत? गेल्या वर्षी सातत्याने पाऊस झाल्यानंतर जे नुकसान आमच्या शेतकऱ्याचं झालं, मिळाली का त्याची मदत? दुधाच्या साठी पाच रुपये देणार असं सांगितलं. अहो एवढ्या अटीतटी तुम्ही टाकल्यात, नेते घेताना अटीतटी तुम्हाला लावता येत नाही. येतोस का? ये. आणि मग आमच्या शेतकऱ्याला जेव्हा द्यायची वेळ येते तो हेच पाहिजे तेच पाहिजे, आणि मग डायरेक्ट बोला ना आम्हाला शेतकऱ्याला मदतच करायची नाही, हे डायरेक्ट तुम्ही एकदा घोषणा करून टाका. हे अशा काहीतरी तुम्ही अटी टाकायच्या. त्याच्याबरोबर आज प्यायला पाणी नाही आणि तिथं मात्र तुम्ही राजकीय पाणी सगळ्यांना पाजत बसलाय. दहा वर्षापूर्वी ज्या नेत्यांच्या विरोधात तुम्ही बोलत होता, बिहारमध्ये नितीश कुमारांच्या विरोधात भाजपचे मोठे मोठे नेते बोलत होते, नितीश कुमार सुद्धा बोलत होते, अजिबात नाही मी बीजेपी बरोबर जाणार. अरे भलतच झालं, तिथं जाऊन बसले का खुर्चीला खुर्ची लावून. इथं या महाराष्ट्रामध्ये काय झालं? फडणवीस साहेबांचं अजितदादांच्या विरोधातलं भाषण आपण ऐकलंय का? ऐकलं का नाही ऐकलं? काय म्हणले? आम्ही हे नाही करणार ते नाही करणार. पण आता काय, दादांनी सुद्धा त्यांच्या विरोधात भाषण केलं होतं आणि आता काय केलं? गळ्यात गळे विकास करायचा आहे. अहो विकास हा लोकांचा करायचा आहे का तुमच्या फक्त नेत्यांचा आणि पदाधिकाऱ्यांचा करायचा आहे, हे स्पष्टपणे लोकांना तुम्ही सांगा. जे कुठले लाभार्थी होते ते गेले तिकडं, आणि जे खरे सच्चे कार्यकर्ते आणि विचाराला पक्के कार्यकर्ते ते राहिले तिकडं. आणि हे सगळ्यात मोठी गोष्ट आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये जे इलेक्शन होणार आहे ते कुठं ना कुठं तरी ह्या नेत्यांच्या विरोधात जे भाजपमध्ये गेलेत आणि सामान्य लोक या नेत्यांच्या विरोधात लढणारे असं इलेक्शन होणार आहे. त्यामुळे भाजपने जे सांगितलं होतं काँग्रेस मुक्त देश, आता काही प्रमाणात ते झालंय, पण ते असं झालंय की भाजपच काँग्रेस युक्त झाले आज. इतके लोक तिकडे गेले, अहो इतके लोक गेले, एखाद्या खोलीची कॅपॅसिटी असते ना, दहा लोक बसू शकतात, तिथे शंभर लोक बसल्यावर कसं होते? आणि त्यांचे खास कार्यकर्ते, पदाधिकारी आणि नेते जे आधीच खोलीमध्ये होते, बाहेरचे मोठे नेते आल्यानंतर ते कुठं हरवलेत का दबलेत कोणालाच माहित नाही. अशी भाजपची परिस्थिती झाली. त्यामुळे हा लढा मोठा आहे. लढा फक्त नेते लढणार नाहीत, चौऱ्याऐंशी वर्षाचा हा युवक लढा लढणार नाही, यांना साथ ही आपल्या सर्वांना द्यावी लागेल. पुढे अहंकार आहे, पुढे पैसा आहे, पुढे दबाव तंत्र आहे, पुढे या युवांचं भवितव्य आहे. जे शाळेत जाणारी मुलं त्यांचं भवितव्य खरं तर दावणीला लागले. त्यामुळे आपल्या सर्वांना एकत्रित यावं लागेल, एकत्रित लढावं लागेल. तुम्हाला इलेक्शन हातामध्ये घ्यावं लागेल, ताब्यात घ्यावं लागेल. आणि या अहंकाराला या महाराष्ट्रातून, या स्वाभिमानी महाराष्ट्रातून या अहंकाराला, या भाजपच्या रोगाला आणि त्यांच्या मित्र पक्षांना आपल्याला पुसून काढायचं आहे. कारण हे नुसते बोलणारे नेते असतात. मुख्यमंत्री सुद्धा आपल्याच जिल्ह्याचे, शेतकऱ्याचा मुलगा आहे, अभिमान आहे त्याचा त्या गोष्टीचा. त्यांचं पीक कुठलं लावतात ते त्यांच्या शेतामध्ये? स्ट्रॉबेरी. स्ट्रॉबेरीचं पीक लावलेले टीव्हीवर अनेक वेळा आम्ही बघितले. अहो पण एकदा एकनाथ शिंदे साहेब, तुम्ही जे पीक सातत्याने लावता, गेल्या वर्षी त्या पिकाचा भाव होता पन्नास, आज त्या स्ट्रॉबेरी पिकाचा भाव झालाय पंचवीस. मग फोटोसाठी झालं, पण खऱ्या अर्थाने स्ट्रॉबेरी शेतकऱ्यासाठी काहीतरी करा, एम I D C काहीतरी करा. ह्या एम I D C मध्ये दोघांच्या वादामध्ये सगळ्या कंपन्या निघून गेल्या. निघून गेल्या का नाही गेल्या? श्रेयवाद नाही तर त्यांचे काय कॉन्ट्रॅक्टचे वाद. आणि ह्याच्यात ज्या कंपन्या इथं होत्या ज्याच्यामुळे दोनशे तीनशे कोटी रुपये या मार्केटमध्ये व्यापाऱ्यांच्या हातामध्ये, युवांच्या हातामध्ये जे फिरत होते, आज ते पूर्णपणे थांबले. बाजारपेठ बसली, साडेचार पाच हजार लोक इथून निघून गेले. हे यांचं काम आहे. मग अशा पद्धतीच्या लोकांना आपल्याला सत्तेच्या बाहेर काढायचे आणि हे फक्त एक नेता करू शकणार नाही, हे आम्ही करू शकणार नाही. यासाठी तुमच्या सगळ्यांची ताकद, तुमच्या सगळ्यांची मदत ही लागणार आहे, ती तुम्ही द्याल असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. जास्त न बोलता इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.